बालमित्रांनो, उघडा तुमचं पुस्तक. आज आपण पाहणार आहोत पेज नंबर बारावरतीचा पंचवीसावा पाठ ढोल. माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम हे एका शाळेमध्ये व्याख्यान देत असतानाच त्यांना हृदयाचा त्रास झाला आणि दवाखान्यामध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. लोकशाहीर विठ्ठल उमप हे एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये घोषणा देत असतानाच आणि साधूंचं दर्शन घ्यायला ते झुकणार तितक्यात त्यांचा हृदयाचा त्रास उद्भवला आणि तिथेच त्यांची प्राणज्योत मालवली. कार्य करत असतानाच मृत्यू फार कमी लोकांना येतो. जे पुण्यवान असतात त्यांनाच अशाच प्रकारे मृत्यू येतो. आज आपण या ढोल या संजय लोहकरे या लेखकांनी लिहिलेल्या या पाठामध्ये पाहणार आहोत की सातपुड्या पर्वताच्या परिसरामध्ये ढोल वाजवणारा जो व्यक्ती होता त्याला ढोल वाजवता वाजवता कशा प्रकारे मृत्यू आला हे आपण आज पाहणार आहोत. उघडा पुस्तक आणि सुरू घ्या ढोल हा धडा. या पाठामध्ये सातपुडा परिसरातील होळीचे वर्णन केलेले आहे. बघा, तुम्ही चित्रामध्ये पाहू शकतात की या चित्रामध्ये एक व्यक्ती ढोल वाजवत आहे आणि याच्या कपड्यावरून असं वाटतंय की हा आदिवासी आहे आणि याच आदिवासीच्या भागामध्ये राहणारा हा जो व्यक्ती आहे याचं नाव हे पूर्ण अख्ख्या सातपुड्यामध्ये पसरलेलं होतं. तिथं बाजूलाच होळी पेटलेली तुम्हाला दिसत असेल आणि ती होळी पेटलेली पाहून आजूबाजूला लोक गोल घेरा करून तिथं नृत्य करत आहेत. याचा अर्थ तिथं होळी चालू आहे आणि इकडं ढोल वाजवत आहेत. तर बघूया आपण या पाठामध्ये काय आहे ते. सातपुडाच्या परिसरातील कंदमुळे, फळे, पाना फुलांनी बहरलेले घनदाट जंगल. सातपुडा म्हणजेच काय माहिती आहे का? तर महाराष्ट्राच्या उत्तरेला असलेल्या ज्या पर्वतरांगा आहेत त्या पर्वतरांगांना सातपुडाच्या डोंगर असे म्हणतात. मग काय हे सातपुड्याच्या परिसरात काय आहे? कंदमुळं, फळे, पाना फुलांनी बहरलेले घनदाट जंगल आहे बरं का. त्या जंगलात आदिवासी लोक राहायचे. निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाचे नियम पाळून आदिवासी आपले जीवन जगत असत. आपल्याकडे बघा, कुणीही येतंय, झाड तोडतंय, निघून जातंय. कुणीही येतंय, फांद्या तोडतंय, पानं तोडतंय, घेऊन जातंय. पण तिथं तसं नाही. जंगल आणि आदिवासी लोक हे जंगलाचे नियम पाळायचे.
अशा या आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षाचा इतिहास आहे. बालमित्रांनो, मी आठ वर्षाचा म्हणलं नाही बरं का, आठशे वर्षाचा इतिहास आहे. हे मला सांगा, तुमच्या शाळेचं नाव काय आहे? ओके, मग तुमची शाळा सुरू होऊन किती वर्ष झाले? ही शाळा किती इसवी सन साली सुरू झाली आहे? हा, अगदी तसंच या होळीला आठशे वर्षाचा इतिहास आहे. काही जणांना दहा वर्षाचा, पंधरा वर्षाचा, वीस वर्षाचा, शंभर वर्षाचा इतिहास असतो, पण इथं किती वर्षाचा आहे? आठशे वर्षापासून ही होळी चालायली आहे. पुढं पहा, सातपुडा डोंगराच्या परिसरातील होळी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. होलिकोत्सव सुरुवात माघ पौर्णिमेला दांडा पूजनाने होते. आता हा भारतभर प्रसिद्ध आहे बरं का हा होलिकोत्सव. आणि माघ म्हणजे मराठी महिना आहे. माघ महिन्याच्या पौर्णिमेला दांडा पूजनाने, दांडा पूजनाने म्हणजे विट्टी दांडूमधला दांडा का नाही, दांडा म्हणजे होळी करण्याच्या अगोदर एक मोठं लाकूड जमिनीमध्ये रवतात आणि त्या रवलेल्या लाकडाला दांडा म्हणतात. आणि त्या दांडाचं पूजन केल्यानंतर आजूबाजूला सगळे लाकडं लावून मग पुन्हा होळी पेटवली जाते पूजा करून. ते दांडा पूजन अगोदर. आदिवासींच्या संस्कृतीत परंपरेने आलेल्या दांडा पूजनाला फार विशेष महत्त्व आहे बरं का. तिथं होळी पौर्णिमेला दांडा पूजन झाले म्हणजे त्या होळीच्या दिवशी होळी पौर्णिमेला दांडा पूजन झालं की सातपुड्यातील वाड्यापासून वाड्या पाड्यातून ढोलांचा आवाज घुमू लागतो. आणि मग तिथं काय होते माहिती का, म्हणजे त्यांच्या गल्लीबोळातून ढोलाचा आवाज घुमू लागतो. कुडाच्या घरांच्या सांदी कोपऱ्यातून खुंटीला आड्याला बांधून ठेवलेले ढोर बाहेर ढोल बाहेर निघू लागतात. कुडाचं घर म्हणजे कसं रे, ए तुमचं घर कसं आहे, विटांपासून सिमेंटपासून बनलेलं घर आहे, बरोबर आहे का नाही. कुडाचं घर म्हणजे काय आहे तर बांबूंच्या भिंतीपासून जे बनलेलं घर आहे त्याला कुडाचं घर म्हणतात. आणि खुंटी म्हणजे काय, लाकडाची एक तुकडा भिंतीमध्ये जर रवला आणि त्याला काय अडकवत असेल तर त्याला खुंटी म्हणतात. सांदी कोपरा म्हणजे काय, कोण्या कोण्यातून आढ्याला बांधून ठेवलेले ढोल बाहेर निघू लागतात. आणि मग आढा म्हणजे काय रे, छपराच्या खालचा जी तुळई असती, छपराच्या खालची तुळई, त्याला म्हणतात आढा. त्याला ढोल निघू लागले सगळे. मुख्य होळीच्या पंधरा दिवस अगोदर लहान मुलांची होळी सुरू होती. लहान मुलं पंधरा दिवसापासून खेळत राहतात होळी. लहान मुले छोटी छोटी होळी पेटवून तिच्याभोवती फेर धरून नाचतात.
जंगलामध्ये बघा, जेवढी आग असेल तेवढे प्राणी दूर पळतात. आगीच्या जवळ प्राणी येतच नाहीत. काल परवा आमच्या घरामध्ये काय झालं माहिती आहे का? स्वयंपाकघरामधून मला ओरडण्याचा आवाज आला आणि मग मी काय झालं म्हणून बघायला गेलो तर काय स्वयंपाकघरामध्ये माकड. अरे बापरे, काय करावं. वर जे छोटीशी खिडकी असते स्वयंपाकघराचा धूर जाण्यासाठी, त्या खिडकीमधून माकड स्वयंपाकघरातच. आणि सगळे घरातली आमची मंडळी, फॅम, आमचे जे काही बालगोपाळ आहेत, महिला वर्ग आहे, ते सगळेजण घाबरायला लागले. तितक्यात मग आम्ही काय केलं माहिती आहे? सरळ दिवाळीची एक फुलभाजी घेतली, पेटवली <coughs> आणि त्या स्वयंपाकघरामध्ये माकडाच्या समोर नेऊन अशी अशी फिरवायच्या आतच त्यांना ते आग बघितली की त्या आलेल्याच्या छोट्याशा खिडकीमधून एवढं मोठं माकड आलं होतं, ते त्या छोट्याशा खिडकीमधून फुर्र वेगानं बाहेर पळून गेलं. म्हणजे जंगलामध्ये जिथं आग असेल तिथं वाघ, सिंह, हिंस्त्र श्वापद सुद्धा दूर दूर जातात. म्हणून लहान मुलं पंधरा दिवसापासून तिथं होळी पेटवतात. लहान मुले छोटी होळी पेटवून तिच्याभोवती फेर धरून नाचतात. मुले होळी नृत्याचा सराव करतात आणि त्याच दिवसापासून ढोलांचा आवाज साऱ्या गावात आसमंतात घुमू लागला. आसमंत म्हणजे काय रे? आजूबाजूचा प्रदेशात घुमू लागला. अख्खा सातपुड्यात ढोलांवर थाप पडू लागली. थाप म्हणजे काय? तर हातांच्या पंजाचा फटका पडणे म्हणजे थाप. फाल्गुन म्हणजे मराठी महिना. फाल्गुन पौर्णिमेच्या होळीची जय्यत तयारी चालू होती. जय्यत म्हणजे जोरदार तयारी चालू होती. पोटा पाण्यासाठी गाव सोडून गेलेले मजूर या सणासाठी हळूहळू गावाकडे येतात. आमच्या गावातील आमशा डोहल्या आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांना घेऊन सणासाठी गावात यायचा. हे मला सांगा, ह्या धड्याच्या लेखकाचं नाव काय? संजय. तसं ह्या ढोल ह्या पाठामध्ये जो ढोल वाजवणारा, ढोलक वाजवणारा व्यक्ती आहे त्याचं नाव आहे आमशा. आदिवासी असल्यामुळं तुम्हाला हे नाव थोडंसं वेगळं वाटेल कधी ना ऐकल्यामुळं, पण हे लक्षात ठेवा, त्याचं नाव आहे आमशा. आमशा ढोल्या आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांना म्हणजे त्याच्या लहान लेकरांना घेऊन सणासाठी त्याच्या गावात आला. अख्खा सातपुड्यात आमशा ढोल्या प्रसिद्ध होता, तो लय प्रसिद्ध होता. आमशा ढोल वाजू लागला की काय व्हायचं माहिती आहे? ढोल वाजू लागला की वाड्या पाड्यावरची माणसे ढोलाच्या दिशेने नाचत नाचत येत असत.
पाडा म्हणजे काय? वस्ती. तर त्या वस्तीवरचे सगळे लोक नाच ढोल वाजला की लगेच सगळे दादडांग दांग चिक डांग चिक दादडांग दादडांग डांग चिक डांग चिक दादडांग दादडांग डांग चिक डांग चिक दा. आता असं वाजू लागलं की ते सगळे लोक ते नाचत नाचत त्याचे ढिंग चाक टी चाक ढिंग चाक टी टडांग ढिंग चाक टी चाक ढिंग चाक टी टडांग. न थकता रात्र रात्र ढोल वाजवण्याचा आमशा पटाईत होता, म्हणजे तरबेज होता. ढोलाचा सांगाडा आंब्याच्या किंवा सागाच्या लाकडापासून केलेला असतो. सागाचं लाकूड म्हणजे काय, एकदम भक्कम लाकूड, एक भक्कम लाकूड असते सागाचं झाड आणि त्याचं भक्कम लाकूड असते, त्याच्यापासून त्याचा सांगाडा तयार केलेला असते. त्यावर कातडी चढवतात आणि त्याच्यावर दोन्ही बाजूनं कातडी चढवतात. कुणी ढोलाची पानं बसवतात, म्हणजेच काय, ढोलाची पानं म्हणजेच काय, चमड्याची कातडी जी आहे त्यालाच पानं म्हणतात. कुणी दोऱ्या आवळतात आणि ते कातडी बसवलं की त्याला दोरीनं आवळून घेतात. बघा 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 इथं दिसायले काय, बघा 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 हे ढोल. आणि हे जे ढोल आहे ह्या ढोल्याला इकडून आणि तिकडून चांबडी, त्याला पानं म्हणलेत. आणि हे मधलं बॉडी जी आहे ती सागाची, आणि त्या सा ह्या चांबड्या ज्या आहेत त्याला पानं म्हणतात, त्याला बघा दोरीनं आवळलंय, असं जोरात आवळतात. अशा पद्धतीनं हे ढोल बनतंय. समजलं? मग ढोलासाठी लाकूड कोणते वापरायचे, तो तासायचा कसा? आता तासायचं म्हणजेच काय रे, तर म्हणजे छिलून काढणे. त्याला कोणत्या प्राण्याच्या कातड्याचे पान लावायचे, म्हणजे चमडी कोणती लावायची, तो आवळायचा कसा, ढोलाचा नाद अख्खा सातपुड्यात घुमवायचा कसा, म्हणजे वाजवायचा ढोल पण अख्ख्या सातपुड्यात कसं घुमवायचा, ह्याची पण ट्रिक असते बरं का. ही सगळी माहिती आमशा ढोल्याला होती. जणू काही या निसर्गाने त्याला ढोल बनवण्यासाठीच जन्माला घातले होते. म्हणून अख्खा सातपुडाच त्याला आमशा ढोला म्हणत होता, म्हणजे त्याला पदवीच दिली होती ती. होळीचा दिवस जवळ आला तसतसे पांड्यावरचे ढोल डोंगर दऱ्यात आणि साऱ्या आसमंतात घुमू लागले. आमशाची ढोलवरची ढोलावरची थाप मजबूत झाली. यंदाच्या होळीत खूप ढोल वाजवून अख्खा सातपुडा दणाणून सोडू अशी जणू त्याने शपथच घेतली होती. ते काय म्हणला, यंदाच्या होळीत खूप ढोल वाजू हो, अख्खा सातपुडा दणाणून सोडू की बघा तुम्ही, असं त्यानं शपथ घेतली, म्हणजे काय प्रतिज्ञाच केली. होळीचा दिवस उजाडला. आमशा सकाळपासूनच होळीजवळ ढोल घेऊन बसला होता. हळूहळू त्यानं हळूहळू त्यानं ढोलावर थाप मारायला सुरुवात केली. गावातील स्त्री पुरुष पोरे बाळे ढोलाच्या दिशेने येऊ लागली. नकळत नाचाला सुरुवात झाली. नाच रे असं म्हणायची गरजच नाही किंवा कुणाला हाताला धरून ओढायची सुद्धा गरजच नाही. सर्वजण एकमेकांचा हात धरून बेधुंदपणे नाचत होते. म्हणजे भान हरपून. बस तुम्ही बघा, क्रिकेट खेळायला बाहेर गेलात किंवा तुम्ही मित्रमैत्रिणीसोबत बाहेर खेळायला गेलात की तुम्हाला तुमच्या आई वडील हाक मारतात, ए गोट्या चल रे, लय वेळ झाला खेळायला, चल घरी चल, आई बोलवायली तुला. हा आलोच पाच मिनिटात म्हणते तिकडंच. आणि घरी आलं की त्याला आई वडील म्हणते, अरे दोन घंट्यापासून तुला बोलवायलो, कुठं होतास तू? ते पण ते मला आवाजच ऐकू आला नाही. आणि कधी बोलवलात तुम्ही मला? तुम्ही आत्ता बोलवलात की आलो की लगेच. त्यालाच म्हणते बेधुंदपणे खेळणे. इकडं तुमचे आई वडील भाऊ बहीण हाका मारायले, चल रे घरी, चल रे घरी, आणि तुम्ही काही येतच नाहीत. म्हणजे तुम्ही बेधुंद झालात खेळायला. ऐक रे, खरं सांगा, का होतात का रे ते? ए, कोण कोण खेळतंय असं बेधुंद होऊन? कोण कोण खेळतंय? हातवर करा, हातवर करा. अरे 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 वा वा, फक्त एक आणि दोन जणाचेच हात खाली आहेत, सगळे जण खेळतेत. काठी घे रे तिकडली. म्हणजे तुम्ही अभ्यास सोडून खेळत बसतात होय रे. इथून पुढं जर खेळला तर बघा, पुढं बघा, अभ्यास करून खेळायचा. आमशा मोठ्या रंगात येऊन ढोल वाजवत होता. बघता बघता लहान सहान थोर मोठ्यांनी आमशाच्या भोवती रिंगण धरले. नाचाच्या चाली बदलत तहान भूक विसरून सर्वजण ढोल भोवती नाचू लागली. दातडाक डांचिक डांचिक दातडाक दातडाक डांचिक डांचिक दादा दातडाक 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 थतडाक थतडाक ततडाक थतडाक दातडाक डोम डाम ढुम डाम ढुम ढुम टाच ढुम चाक चाक ढुम चाक डुडुम असं नाचू लागले सगळे. बापरे, नाच रंगात येत होता. येता येता रात्र केव्हा झाली ते समजले नाही. पेटत्या होळीच्या भोवती पुन्हा नाच सुरू झाला. ढोलाचा वेग वाढला तसे नाचणारे बेधुंद झाली. ढिंचा ढिचाक ढिंचा ढिचाक ढिंचा ढिचाक ढिंचा ढिंचा ढिचाक ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिंचाक. होळी जसची विजू लागली तसतसा ढोलाचा वेगही मंदावू लागला. ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. अंशाची ढोलावरची थाप एकदम मंदावली. त्याचाही ढोलावरचा हात हळूहळू कमी होऊ लागला. ढिंचाक ढिचाक डुम ढिंचाक ढिचाक. तसा नाच एकदम थांबला. कधीही न थांबणारा अंशाचा हात कसा काय थांबला म्हणून सर्वजण त्याच्याकडं पाहू लागले आणि एकदम आरडाओरडा झाली, ओ हा हू यार इकडं. अंशा डोहल्या ढोलाला सावरत धरतीवर कोसळला होता. धरतीवर ते पडलाच होता जमिनीवर. ढोलाच्या नादाबरोबर अंशाचा श्वास अचानक बंद झाला. माझ्या अंगावर शहारे आले बालमित्रांनो, बघू शकतात तुम्ही, हे बघा पूर्ण शहारे आल्या माझ्या अंगावर. हे बघा, आमच्या ढोल्याचा श्वास अचानक बंद झाला. रानातील पाना फुलांनी, पळसा फुलांनी आमशाची डोली सजू लागली. म्हणजे बघा त्याचं ढोलावरचं प्रेम किती होतं. ज्याप्रमाणे प्रसिद्ध गायक विठ्ठल उमप हे स्टेजवर कोसळले, माजी राष्ट्रपती हे ए पी जे अब्दुल कलाम हे व्यासपीठावरच कोसळले, अगदी तशाच हा आमशा ढोल वाजवणारा हा तिथेच ढोल वाजवत वाजवत कोसळला आणि त्याचा प्राण गेला. म्हणजे त्याचं ढोलावरती किती किती जीव होता. त्यानं संपूर्ण होळी होऊ दिली आणि मग त्याच्या प्राणाचा त्याग केला. त्याची डोली सजू लागली होती. सजवलेल्या डोलीत आमशा निवांत झोपला होता, पण त्याच्या ढोलीच्या आवाजाचे प्रतिध्वनी म्हणजेच काय, पुन्हा परत येणारा आवाज सात पुड्याच्या रांगा रांगातून घुमत होता. अख्खा गाव डोली भोवती दुःख गिळत बसला होता. जंगल्या भगत डोलीजवळ आला. त्याने कथा लावली. आपण या निसर्गातील एक जीव. प्रत्येकाला जन्म आणि मरणच निसर्ग देतो. झाड जन्माला येते आणि एक दिवस मरते, म्हणून इतर झाडे दुःख करत बसत नाहीत. निसर्ग चक्र थांबत नाही. प्राणी पक्ष्यांचेही तसेच. माणूस निसर्गातला एक क्षुल्लक जीव. जंगल्या भगत पुढे बोलू लागला. सगळ्यांचे डोळे भरून आले होते. डोळ्यातून पाणी टप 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 पडत होतं. आमशा जन्माला आला होता तर त्याला मरण अटळ आहे. आता उद्या त्याला सागाच्या झाडाखाली खोल खड्ड्यामध्ये गाडले जाईल. त्याचा देह मातीत त्याचीच मातीच होईल. तिथेच एखादी सागाची बी त्या मातीत रुजेल, त्याचं झाड होईल, मोठं सागाचं झाड. त्याचा कुणीतरी ढोल बनवेल. तो ढोल पुन्हा वाजू लागेल. ढोलाच्या रूपाने आमशा आपल्यातच राहील. डोंगर दऱ्यातून नाद, लय आणि स्वर पुन्हा घुमू लागतील. आमशाचा ढोल पुन्हा वाजू लागेल. सकाळ झाली होती व सूर्यानेही आमशाचे अखेरचे दर्शन घेतले होते. अतिशय छान असा हा पाठ संजय लोहकरे या लेखकाने.
आपल्याला अभ्यासाला दिला आहे. मला हा पाठ फार फार आवडला. बालमित्रांनो, आता आपण स्वाध्यायाकडे वळूया. चला बरं बालमित्रांनो, एका वाक्यात उत्तर लिहा आता. अ क्रमांकाचा प्रश्न, आदिवासीच्या होळीला किती वर्षाचा इतिहास आहे रे? आदिवासीच्या होळीला सुमारे आठशे वर्षाचा इतिहास आहे बालमित्रांनो. आता आठशे हे शब्दात लिहिलं काय आणि अक्षरात लिहिलं काय, दोन्ही उत्तर बरोबर आहे बरं का. द्या आता पुढच्या प्रश्नाचं उत्तर. आ क्रमांकाचा प्रश्न, अख्ख्या सातपुड्यात ढोल वाजवण्यात कोण प्रसिद्ध होता? अख्ख्या सातपुड्यात ढोल वाजवण्यात आमशा डोहल्या प्रसिद्ध होता. ई क्रमांकाचा प्रश्न, आमशा डोहल्याने कोणती शपथ घेतली होती? यंदाच्या होळीत आपल्या ढोलाच्या आवाजाने अख्खा सातपुडा दणाणून सोडू अशी शपथ आमशा डोहल्याने घेतली होती. तुम्ही म्हणतात ना, यंदाच्या परीक्षेत मी अख्खा महाराष्ट्र दणाणून सोडील. <laughs> तसं. ई क्रमांकाचा प्रश्न, आमशा डोहल्याने कोणती शपथ घेतली होती? यंदाच्या होळीत आपल्या ढोलाच्या आवाजाने अख्खा सातपुडा दणाणून सोडू अशी शपथ घेतली होती. आता प्रश्न दुसरा, तीन चार वाक्यात उत्तर लिहायचं बरं का मुलांना, थोडं जास्त लिहावं लागते. सातपुड्याच्या परिसरातील निसर्गाचे वर्णन करा. मग आता हे पुस्तकात बघून नाही लिहायचं बरं का, तुम्हाला लक्षात ठेवायचं आणि लिहायचं. तुम्हाला वाटेल वर पॅसेज येईल, वर उतारा येईल, त्याच्यातलं बघून खरडायचं. हा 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 हे पाठ करायचं. सातपुड्याच्या परिसरात कंदमुळे, फळे व पाना फुलांनी बहरलेले घनदाट जंगल आहे. त्या जंगलात निसर्गाच्या सोबतीने आदिवासी लोक आपले जीवन जगत होते. त्या आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षाचा इतिहास आहे. आ क्रमांकाचा प्रश्न, आमशाच्या ढोल वाजवण्याचे वैशिष्ट्य काय होते? अख्खा सातपुड्यात आमशा उत्कृष्ट ढोल वाजवण्यात पटाईत होता. आमशा ढोल वाजू लागला की वाड्या पाड्यावरची माणसे ढोलाच्या दिशेने नुसतं येत नव्हती, नाचत येत होती. न थकता रात्रभर ढोल वाजवण्यात आमशा तरबेज होता. तुम्ही बघा, रात्रभर बसू शकतात का पुस्तक वाचत? लगेच डुलकी लागती. ई क्रमांकाचा प्रश्न, ढोल कसा तयार करतात? आंब्याच्या किंवा सागाच्या लाकडापासून ढोलाचा सांगाडा तयार करतात. त्यावर ताणून कातडी चढवतात. कुणी ढोलाची पाने बसवतात तर कुणी दोऱ्या आवळतात. अशा प्रकारे ढोल तयार करतात. ई क्रमांकाचा प्रश्न, ढोलाच्या रूपाने आमशा आपल्यातच राहील हे पटवून देण्यासाठी भगताने काय सांगितले?
आमशाला उद्या सागाच्या झाडाखाली गाडले जाईल, म्हणजे पुरलं जाईल. आमशाचा देह मातीचा, त्याची मातीच होईल. त्या मातीत सागाची बी पुन्हा रुजेल, त्यातून सागाचे मोठे झाड येईल, त्याचा कुणीतरी पुन्हा ढोल बनवेल, तो ढोल पुन्हा वाजू लागेल व अशा प्रकारे ढोलाच्या रूपाने आमशा आपल्यातच राहील. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, वाक्यात उपयोग करा. आसमंतात घुमणे, पटाईत असणे, दणाणून सोडणे, शपथ घेणे, रिंगण धरणे. आसमंतात घुमणे म्हणजेच काय रे, तर सगळीकडं पसरणे. त्याचं वाक्य, पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटात वारकऱ्यांचा गजर आसमंतात घुमला, विठ्ठल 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 विठ्ठल. पटाईत असणे, त्याचं काय वाक्य आहे? तरबेज असणे म्हणजेच पटाईत असणे. दत्तू मामा सनई वाजवण्यात पटाईत आहे. आपला गणेश शाळेतून पळून जाण्यात पटाईत आहे. <laughs> असंही वाक्य होते बरं का. दणाणून सोडणे वाक्य काय? विजयी संघाच्या जयघोषांनी परिसर दणाणून सोडला. शपथ घेणे. वयाच्या सतराव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. रिंगण धरणे. नागपंचमीला नाचण्यासाठी लहान मुलींनी रिंगण धरले. प्रश्न चौथा, तुम्ही होळी हा सण कसा साजरा करतात त्याचे वर्णन करा. ए हेच उत्तर ना प्रत्येकाचं वेगवेगळे येऊ शकते बरं का. होळी फाल्गुन पौर्णिमेला असते. त्या दिवशी आम्ही होळीसाठी लाकडे जमवतो. होळीचा रात्रीचा मुहूर्त असतो. त्या मुहूर्तावर आम्ही आमच्या अंगणात होळी पेटवतो. होळीच्या होळी व होळा अशा दोन मोळ्या रचलेल्या असतात. मोळ्या थोड्या पेटल्या की आई बहिणी ताई होळीच्या पूजेत ताट घेऊन येतात. गंध, अक्षता, कुंकू, हळद व फुले वाहून होळीची पूजा करतात. नारळ फोडण्याचे काम मात्र माझ्याकडे असते. शेजारच्या बायकाही होळीची पूजा करायला येत असतात. घरातील सर्वजण होळी पाहायला येत असतात. तेही पूजा करून नमस्कार करतात. होळीला पुरणपोळी करतात. पुरणपोळीचा नैवेद्य होळीत टाकला जातो आणि त्यानंतर वाहा स्वाहा, त्यानंतर जेवण होतात. आमच्या घरी होळीचा सण असा साजरा केला जातो. अशा प्रकारे बालमित्रांनो, तुम्हाला हा पंचवीसावा पाठ ढोल नक्कीच खूप छान समजला असेल अशी मला आशा आहे. छानपैकी वाचन करा, पाठांतर करा आणि प्रश्नांची उत्तरं परीक्षेत योग्य पद्धतीने लिहा. धन्यवाद.